सार्थ श्री ज्ञानेश्वरी. ओम नमो भगवते वासुदेवाय. तरी परमात्मा ऐसे जे एक वस्तू असे, ते जया दिसे ज्ञानास्तव. ते एक वाचून आने जिये भग भव स्वर्गादी ज्ञाने, ते अज्ञान ऐसा मने निश्चयो केला. स्वर्गा जाणे हे सांडी, भवविषयी कान झाडी. जे अध्यात्मज्ञानी बुडी सद्भावाची, भंगलिये वाटे शोधून या वाटे. निधी जे जेवी निटे राजपंथे, तैसे ज्ञान जाता करी आघवेची एकीकडे सारी. मग मन बुद्धी मोहरी अध्यात्म ज्ञानी, म्हणे एक हेची आथी एर जाणणे ते भ्रांती. ऐसी निकरे सिमती मेरू होय. एवं निश्चयो जयाचा द्वारी अध्यात्म ज्ञानाचा, ध्रुवदेवो गगनीचा तैसा राहिला. तयाची आठाई ज्ञान या बोला नाही आन, जे ज्ञानी बैसले मन तेव्हाची तो ते. तरी बैसलेपणे जे होये ते बैसताची वेळी नोहे, तरी ज्ञानात आहे सरिसा पाडू. आणि तत्वज्ञान निर्मळ फळे जे एक फळ, ते ज्ञेयची वरी सकळ दिठी जया. एरवी बोधालेनी ज्ञाने जरी ज्ञेय न दिसेची मने, तरीला ज्ञान लाभुही न मने जाहला सांता. आंधळेनी हाती दिवा घेऊनी काय करावा, तैसा ज्ञान निश्चयो आघवा वायाची जाये. जरी ज्ञानाचे निप्रकाशे परतत्वी दिठी न पैसे, ते स्फूर्तीचे असे अंध होऊनी. म्हणून ज्ञान जे तुले दावी, ते तुली वस्तूची आघवी, ते देखैसी व्हावी बुद्धी चोख. या लागी ज्ञाने निदोखे दाविले ज्ञेय देखे, तैसे निउन्मेखे आथिला जो. जेवढी ज्ञानाची वृद्धी तेवढीच जयाची बुद्धी, तो ज्ञान हे शाब्दी करणे न लगे. माझ्या सन्निधी असल्यामुळे जो आमच्याबरोबरच एका शय्येवर पहुडतो, जसे पतीजवळ जाताना धर्मपत्नीला काही संकट वाटत नाही, तद्वत जो माझ्याकडे खुल्या मनाने येतो, समुद्रात सर्वस्वी मिसळून जसे गंगेचे पाणी राहते, तसा जो माझ्या स्वरूपाशी समरस होऊन सर्वस्वी माझी भक्ती करतो, सूर्याबरोबर उगवावे आणि सूर्याबरोबरच मावळावे असे सूर्याचे अंकितपण जसे सूर्यप्रभेला शोभते आणि पाण्याच्या पृष्ठभागावर पाण्याला सहज उसळी आली म्हणजे तिला जसे लोक लहरी म्हणतात, परंतु वास्तविक ते पाणीच असते, त्याप्रमाणेच जो एकनिष्ठ भक्त माझ्याशी एकरूप होऊन मला सेवितो तो केवळ ज्ञानाचा पुतळा असतो. आणि ज्या पुरुषाला तीर्थे, पवित्र नद्यांची तीरे, शुद्ध तपोवने, रानातील गुहा अशा ठिकाणी राहण्याची आवड असते, पर्वताच्या कुशीतील खोरी व सरोवराचे काठचे प्रदेश ही जो मोठ्या आदराने सेवतो आणि जो नगराला मुळीच येत नाही, ज्याला एकांतवास फार मानवतो आणि मनुष्यवस्तीचा तिटकारा वाटतो, तो पुरुष म्हणजे मानवदेहधारी ज्ञानच होय. अर्जुना, ज्ञानाचे नीट स्पष्टीकरण व्हावे म्हणून तुला आणखी काही लक्षणे कथन करतो. परमात्मा म्हणून जे एकमेवाद्वितीय वस्तू आहे ते ज्या ज्ञानाने दिसते ते एकच खरे ज्ञान. बाकीची जी संसार, स्वर्ग इत्यादी संबंधीची ज्ञाने ती सर्व वस्तुतः अज्ञान होत, असा ज्याचा मनाने निर्णय केला आहे, स्वर्गज्ञानाला जो तिलांजली देतो, संसार विषयाला जो कानीही पडू देत नाही आणि केवळ निर्मळ भावनेने अध्यात्मज्ञानात निमग्न होतो, वाट चुकली असता आडवाट सोडून नीट राजमार्गाला जसे लागावे तसे त्या इतर ज्ञानांना बाजूस सारून जो आपली बुद्धी अध्यात्मज्ञानात समोर चालवितो, जो मनात म्हणतो हे एकच सत्य आहे, इतर कोणत्याही विषयाचे ज्ञान म्हणजे निव्वळ भ्रम, असे म्हणून जो अशा निश्चयाने मेरुपर्वताप्रमाणे आपल्या मनात स्थिर होतो, अशा रीतीने आकाशातील ध्रुव नक्षत्राप्रमाणे ज्याचा निश्चय अध्यात्मज्ञानाच्या दारात अचळ राहिलेला आहे त्याच्या ठिकाणी ज्ञान असते. या वचनाला कधीही वाव येणार नाही, बाध येणार नाही, कारण जेव्हा त्याचे मन ज्ञानात स्थिर झाले तेव्हाच तो ज्ञानस्वरूप झाला असे समजावे. आता बसल्यावर काही काळाने जे घडावयाचे ते बसल्याबरोबर क्षणात घडत नसते हे खरे, तरी पण पुरुषाची मती ज्ञानात स्थिर झाल्याबरोबरच त्यालाही स्थिती येते, ती जवळजवळ पूर्ण ज्ञानवंतासारखीच असते. शिवाय शुद्ध तत्त्वज्ञानाचे जे एकच फळ असते ते फळ म्हणजे ज्ञेय वस्तू त्याला सरळ दिसू लागते. नाहीतर ज्ञानबोध झाला असताही जर मनाला ज्ञेय दिसले नाही तर ज्ञानलाभ झाला असे सुद्धा मानता येत नाही. आंधळ्याने हातात दिवा घेतला तर त्याचा काय उपयोग? तसेच जर ज्ञेय दृष्टीला पडले नाही तर सगळा ज्ञाननिश्चय फुकटच गेला असे समजले पाहिजे. जर ज्ञानाच्या प्रकाशाने परमात्मतत्व दृष्टीला भेटले नाही तर ती ज्ञानस्फूर्तीच मुळी आंधळी ठरते.
म्हणून ज्ञान जे जे दाखवशील ते ते परमात्म वस्तू स्वरूपानेच दिसावे इतका निर्मळपणा बुद्धीला आला पाहिजे. म्हणून अशा प्रकारची निर्मळ स्फूर्ती ज्याला झाली आहे त्याला निर्दोष दाखवलेले एकतत्व दिसते. आणि परमात्मतत्वाला पाहण्याइतके ज्याचे ज्ञान मोठे त्याची बुद्धीही तितकीच मोठी असते. मग तो पुरुष ज्ञानस्वरूप होतो. हे उघड शब्दांनी सांगितलेच पाहिजे असे नाही. श्रीराम श्रीराम श्रीराम.